श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 या तारखांना झालेला असल्यास तुमच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 14 या तारखांना झालेला असतो त्यांचा मुळांक हा 6 असतो. त्यांचा स्वामी ग्रह हा शुक्र असतो. हा शुक्र एकमेव असा ग्रह आहे की ज्याला आपण सहज नुसत्या डोळ्यांनी बघू शकतो. त्याचं कारण म्हणजे याची चमक आणि आभा. त्यामुळे आपण या ग्रहाला नुसतं आपल्या डोळ्यांनी सुद्धा बघू शकतो. आणि त्याचप्रमाणे जसं हा ग्रह आहे त्याचप्रमाणे या 6 मुळांकाच्या व्यक्तींचे वैशिष्ट्य असतात. ज्याप्रमाणे हा ग्रह लोकांना आकर्षित करतो त्याचप्रमाणे हे लोकसुद्धा दुसऱ्यांना स्वतःकडे आकर्षित करतात. या लोकांची दुसरे लोक देवासारखी पूजा करतात. या व्यक्तींचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य असे आहे की शुक्र हा कामदेवाचा प्रतीक असल्यामुळे जेही कोणते व्यक्ती 6, 15 आणि 24 या तारखांना जन्मलेले असतात किंवा ज्यांचा भाग्यांक हा 6 असतो या व्यक्तींचा रस कामवासनेमध्ये जास्तीत जास्त असतो. जगातल्या सर्व सुंदर गोष्टीकडे हे लोक आकर्षिले जातात. यालाच उच्च पातळीवरील प्रेम असे सुद्धा म्हणू शकतात. शुक्र ग्रहाच्या आधिपत्याखाली असल्यामुळे 6 क्रमांकाच्या ज्या स्त्रिया असतात त्या अतिशय सुंदर असतात. जगातील सगळ्यात सुंदर जर का स्त्रिया जरी कोणत्या असतील तर त्या 6 क्रमांकाच्या आसपासच येतात. यांच्या तब्येतीच्या बाबतीत शारीरिक त्रासापेक्षा मानसिक व्याधी यांना लवकर जडतात. यांचे मुख्य कारण म्हणजे हे लोक अत्याधिक काळजी करतात आणि हाच यांचा मूळ स्वभाव असतो. त्याचप्रमाणे आगीपासून सुद्धा या लोकांना विशेषत्वाने भीती असते आणि ती त्यांनी भीतीसुद्धा बाळगून ठेवावी, कारण आगीपासून यांना त्रास व्हायची शक्यता अतिशय जास्त असते. या लोकांचे नंतरचे वैशिष्ट्य असे की अतिशय चंचल मनाचे असल्यामुळे हे लोक एका जागेवर जास्त वेळ टिकून राहू शकत नाही. त्यामुळे यांना ही गोष्ट त्रासदायक ठरू शकते, कारण कामामध्ये का होईना पण एका ठिकाणी बसून कोणतेही काम जर का आपण मनापासून केलं तर नक्कीच त्यामध्ये यश मिळते. पण त्या बाबतीत हे लोक फार अभागी ठरतात, कारण यांना एका ठिकाणी बसून एका जागेवर जास्त वेळ हे लोक बसू शकत नाही किंवा एक काम जास्त जास्त काळ हे लोक करू शकत नाहीत. एवढे असूनही सकाळीच लवकर उठून आंघोळ करून दिवसाची सुरुवात या व्यक्ती प्रसन्नतेने करतात. पांढरे शुभ्र कपडे हौसेने मिरवतात. या लोकांना जास्त करून पांढरा शुभ्र रंग खूप आवडतो आणि नवीन फॅशन जर का कुठली आली असेल तर हेच लोक प्रथम ती फॅशन दाखवतात, प्रथम ती फॅशन करतात. ज्यांच्यावर हे प्रेम करतात त्यांच्यासाठी वाटेल तेवढा पैसा खर्च करण्याची, वाटेल ते गोष्टी करण्याची यांची तयारी असते. जास्त करून जे लोक एप्रिल महिन्यामध्ये जन्मलेले असतात, एप्रिल महिन्यामध्ये 6, 15 किंवा 24 या तारखांना ज्यांचा जन्म झालेला असतो तो प्रेमासाठी वाटेल ते असे ख्याती असलेले असतात.
नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या व्यक्ती जन्मलेल्या असतात, नोव्हेंबर महिन्यामध्ये 6, 15 आणि 24 या तारखांना जन्मलेल्या असतात, त्यांच्या बाबतीत प्रेमाच्या बाबतीत अपयशच असते. जास्त करून या लोकांची पहिलं प्रेम कधीच यशस्वी होत नाही. दुसरं, तिसरं किंवा चौथ्या प्रेमाची परिणती यांची विवाहात होताना दिसते. यांची काहीशी वृत्ती तू नाही तो कोई और सही अशी सुद्धा असू शकते. त्याचप्रमाणे डिसेंबरमध्ये या तारखांना जन्मलेल्या व्यक्ती, 6 मुळांकाच्या ज्या व्यक्ती असतात त्या जास्तीत जास्त 2 नंबरच्या मार्गातून पैसे कमवतात. बायको व्यतिरिक्त एखादी खास आयुष्यभरासाठी मैत्रीण हे यांच्यासाठी हे अतिशय सहज असतं. या लोकांचं मुळांक 3, 6 आणि 9 यांच्याशी जन्मभराचं नातं जमतं आणि यांच्याशी सर्वच बाबतीत समीकरणसुद्धा छान जुळतं. म्हणून जर का तुम्हाला लग्न जर का कोणाशी करायचं असेल, जर 6, 15 आणि 24 या तारखांना तुमचा जन्म झालेला असेल तर तुम्हाला मैत्री, भागीदारी आणि लग्न जर का कोणाशी करायचं असेल तर 3, 6 आणि 9 अशी हीच तारीख असणाऱ्या लोकांशी करा, म्हणजे तुमचं नातं फार जमेल आणि तुमचं समीकरणसुद्धा छान जुळेल. त्याचप्रमाणे मैत्रीच्या बाबतीतसुद्धा या व्यक्ती फारच नशीबवान असतात. दुसऱ्यांची वर्षानुवर्षांची अनेक प्रेमप्रकरणं, गुपित, रहस्य हे माहीत असूनही पोटातलं पाणीसुद्धा हे लोकं हलवू देत नाहीत. इकडची गोष्ट तिकडे हे लोकं कधीच करत नाहीत. सगळ्याच बाबतीत मेरी मुर्गी की एकच टांग असा यांचा खाक्या असतो. मदमस्त होण्याकडे यांचा कल जास्त असतो. चांगलं खायचं, चांगलं राहायचं अशी यांची जास्त करून ख्याती असते. व्यायामावर अजिबात हे लोक विश्वास ठेवत नाही आणि खात सुटतात. तेलकट, तुपकट, गोड व्यंजनावर यांचा अतिशय जीव असतो. यांच्यासाठी भाग्यशाली अंक जर का कोणता म्हणायचा असेल तर तो आहे 6, 15, 24, 33, 42. तसेच 6, 3 आणि 9 या मुळांकाच्या व्यक्तीशी यांची गाठ फार छान जमते. भागीदारी, लग्न, व्यवसाय, त्याचप्रमाणे प्रेमसुद्धा या नंबरशी यांचे खूप छान जमते. सर्वात उपयुक्त जर का कोणते असेल तर 3, 6 आणि 9 हे नंबर यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. त्याचप्रमाणे बुधवार आणि शुक्रवार हे देखील 2 वार यांच्यासाठी महत्त्वाचे असतात. त्याचप्रमाणे जर बुधवार आणि शुक्रवारी या दिवशी जर का 6, 3 आणि 9 यापैकी एखादी तारीख आल्यास नक्कीच तर दुग्ध शर्करा योग समजून त्या दिवशी महत्त्वाचे कार्य सुरू करण्यास हरकत नाही. यांच्यासाठी करिअर आणि व्यवसाय जर का कोणता चांगला असेल तर हे एक व्यक्ती एक उत्तम वक्ता, धर्मप्रचारक, संगीत, साहित्य, सिनेमा, नृत्य या बाबतीत यासंबंधी जेही कोणते व्यवसाय असतील ते यांच्याशी या लोकांसाठी फार फायदेशीर ठरतात. याशिवाय फिरते व्यवसायसुद्धा यांच्यासाठी लाभदायक ठरतात. यांचा शुभ रंग जर का कोणता असेल तर पांढरा शुभ्र, हलका निळा, त्याचप्रमाणे गुलाबी हा रंग भाग्यशाली ठरतात. यांनी काळा, जांभळा रंग चुकूनही कोठेही वापरू नये. शुभरत्न या लोकांसाठी जर का कोणतं असेल तर हिरा हा सर्वश्रेष्ठ असतो. चांदीमध्ये तो घडवून धारण करावा, जेणेकरून तुम्हाला खूप छान अनुभव मिळतील.
उपासना कोणती करावी? तर स्त्रियांनी शुक्रवारचे कुठलेही व्रत केले तर त्यांची कार्यसिद्धी लवकर होते. आता यांनी विशेष काळजी कोणती घ्यायची? तर मुळांक 5 सोडून बाकी सर्वांशी यांनी मैत्री करू शकता, पण मैत्री असेल तर ती तोडू नका. पण 5 या व्यक्तीसोबत, मुळांक 5 ज्या व्यक्तींचा असेल त्या व्यक्तींसोबत यांनी लग्न, व्यवसाय, प्रेम प्रकरण आणि त्याचप्रमाणे इतर कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टी जर का तुम्हाला करायच्या असतील तर या 5 क्रमांकाच्या व्यक्तीशी चुकूनही करू नका. या लोकांशी जास्त घनिष्ठ संबंध ठेवू नका, त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर जर का तुम्हाला मद्यपान करण्याची सवय असेल तर ती नक्की कमी करा किंवा सोडून द्या. प्राणायाम करत जा, व्यायामाकडे सुद्धा लक्ष द्या. प्रमाणे एका स्त्रीसमोर दुसरीची प्रशंसा करू नका. तुमच्या आयुष्यामध्ये जास्त प्रेमप्रकरणं असल्यामुळे तुम्ही शक्यतोवर त्या गोष्टी टाळा. विवाहबाह्य संबंध टाळा. बदला घेणे, सूड घेणे या भावनेपासून दूर राहा. अशा प्रकारे ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 या तारखांना झालेला असल्यास त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. आणि अंकशास्त्र या गोष्टी फक्त एकच नंबरवर अवलंबून नसतात. तुमच्यापैकी असे अनेक जण असतील की त्यामध्ये यापैकी असे काही गुण असतील आणि काही गुण नसतील. सर्वच गोष्टी सर्वच लोकांच्या बाबतीत लागू ठरतील या गोष्टी नक्की नसतात. त्यामुळे या गोष्टींचा जास्त विचार न करता आपले कार्य करत जावे आणि ज्या शुभ तारखा असतात, जे शुभ रंग असतात या गोष्टींचा विचार करून त्याचा सांगड आपल्या आयुष्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही यश मिळवाल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.